नमस्कार विद्यार्थ्यांनो, Indira Marathi Classesमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज मराठी व्याकरणातील समानार्थी शब्द हे शिकणार आहोत. समानार्थी शब्द यालाच आपण सिमिलर वर्ड किंवा सिनोनिम्स असं म्हटलं जातं. तर समानार्थी शब्द म्हणजे काय? तर जे शब्द वेगवेगळ्या प्रकारे लिहिले जातात, वाचले अथवा उच्चारले जातात, परंतु त्याचा अर्थ सारखाच असतो किंवा एक समान असतो, अशा सर्व शब्दांना समानार्थी शब्द असे म्हटले जाते. आता विद्यार्थ्यांना बघा, मंदिर, मंदिर यालाच समानार्थी शब्द काय म्हटला आहे? देऊळ किंवा देवालय किंवा राऊळ. म्हणजेच दे मंदिर एकच शब्द आहे, परंतु त्याला समानार्थी शब्द हे वेगळे वेगळे आहेत. त्या समानार्थी शब्द, समानार्थी शब्दाची व्याख्या काय आहे मग? जे शब्द वेगवेगळ्या प्रकारे लिहिले लिहिले वाचले अथवा उच्चारले जातात, परंतु त्यांचा अर्थ सारखाच अथवा एकसमान असतो, अशा शब्दांना समानार्थी शब्द असे म्हणतात. अशा शब्दांना काय म्हटलं जातं विद्यार्थ्यांनो? समानार्थी शब्द. शब्द एकच आहे, परंतु त्याचे अर्थ काय आहेत? वेगवेगळे आहेत. मग असे कोणते कोणते शब्द आहेत? गोड, त्याला समानार्थी शब्द मधुर.
पाया, त्याला समानार्थी शब्द आधार. आता विद्यार्थ्यांना बघा, हे समान आहेत म्हणून ह्याला समोर समोर अशी म्हणजेच बरोबरचे चिन्ह देऊनच लिहिलं जातं. फासा म्हणजेच जाळे. चरण, पाय, हात, कर, डोळे, नयन. दिवा ला समानार्थी शब्द दीप. संभव म्हणजे शक्य. सखी म्हणजेच मैत्रीण. गंध म्हणजेच वास. लक्षात आलं विद्यार्थ्यांना? म्हणजेच काय की जे शब्द वेगवेगळ्या प्रकारे लिहिले जातात अथवा वाचले जातात किंवा उच्चारले जातात, परंतु त्याचा अर्थ काय असतो? सारखा असतो. त्यालाच आपण काय म्हणतो? समानार्थी शब्द. हातला आपण कर म्हणतो, चरण म्हणजे पाय, म्हणजेच शब्द सेम आहेत, अर्थ पण काय आहेत त्याचे सारखे आहेत. आवडला विद्यार्थ्यांना? आता त्याचप्रमाणे स्वाध्याय, मग हा जर तुम्हाला समजला असेल तर हा स्वाध्याय सोडून कमेंट बॉक्समध्ये लिहायचा आहे. गोष्ट, त्याला समानार्थी शब्द काय आहे तो लिहायचा आहे. नवीन, याला समानार्थी शब्द काय आहे तो लिहायचा आहे. घर, ह्याला समानार्थी शब्द. सूर्य, याला समानार्थी शब्द. ढग, याला समानार्थी शब्द. विद्यार्थ्यांना समानार्थी शब्द म्हणजे काय हे समजलं असेल तर खाली स्वाध्याय सोडून कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.